नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. प्रथमतः आपल्या सर्वांना वर्षावासाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपले जेवढे मित्रमंडळी आहेत, भारतातले जेवढे मित्रमंडळी आहेत, भारताच्या बाहेर आहेत, सर्व सजीव जीवजंतू या सर्वांसाठी प्रथमतः मी मंगलमैत्री व्यक्त करतो आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करतो. आज आपण एका स्टोरी पाहणार आहोत आणि स्टोरीच्या नंतर मतिरता ऐकणार आहोत. स्टोरी अशी आहे की जंगलामधली एक स्टोरी आहे. जंगलामध्ये आपण सगळ्यांना माहिती आहे की प्राणी राहतात. त्या प्राण्यांमधले काही लहान म्हणजे एक छोटा सिंहाचा पिल्लू होतं आणि कोल्ह्याचं पिल्लू होतं. दोघेही घनिष्ठ मित्र होते. एकत्र खेळायचे, एकत्र बागडायचे, एकत्र चर्चा करायचे, एकत्र हे करायचे. एकेकाळी काय झालं की त्यांच्यामध्ये चर्चा घडली. चर्चा अशी घडली की कोल्ह्याचं पिल्लू सिंहाच्या पिल्लूला म्हणायला लागलं की गाढव हे हिरव्या रंगाचं असतं. प्रथमतः हे ऐकून सिंहाच्या पिल्लूला थोडा आश्चर्य धक्का बसला. बाबा, हे असं कसं असतं, काहीही तू बोलतोस. त्यानंतर कोल्ह्याचं पिल्लू म्हणालं, गाढव जे हिरव्या रंगाचं असतं ना, ते जंगलाचा राजा असतो. आता सिंहाचा पिल्लू हा थोडा रागावला. त्याला माहिती आहे की त्याचा वडील जे सिंह आहेत ते जंगलाचे राजे असतात. आणि ह्या गोष्टीवरती, ह्या दोन गोष्टीवरती ह्या दोघांचं घमासान भांडण सुरू झालं. भांडण इतकं वाढलं, इतकं वाढलं की ते डायरेक्ट त्यांच्या न्यायालयामध्ये गेलं, जंगलाच्या न्यायालयामध्ये. आणि तिथे जंगलाचा राजा हाच न्यायाधीश होता, म्हणजे सिंह. त्या आपल्या सिंहाच्या पिल्लूला असं वाटलं की राजा हा माझा पिता आहे, तो माझ्या बाजूने न्याय देणार आहे आणि माझी बाजू ही योग्य आहे, उत्तम आहे. आणि तो राजाला सांगू लागला की कोल्हे पिल्लू म्हणतं की गाढव हिरव्या रंगाचं आहे, ते असंही म्हणतं की गाढव हे जंगलाचा राजा असतं. आणि त्यावेळीच जंगलाचा राजा जो न्यायाधीश होता तो सगळीकडे ऑब्झर्व करत होता. ऑब्झर्व करता करता, निरीक्षण करता करता त्याने कोल्ह्याच्या पिल्लूकडे पाहिलं आणि कोल्ह्याचा पिल्लू हे हसत होतं. तो तिथं काही बोललं नाही राजा. संपूर्ण सिंहाचं पिल्लूचं बोलणं ऐकून झाल्यानंतर त्या सिंहाने असा न्याय दिला की आदेश दिला आपल्या सैनिकांना की ह्या माझ्या पिल्लाला, माझ्या मुलाला आत्ताच्या आत्ता बेड्या ठोका आणि त्याला तुरुंगात डांबा. संपूर्ण सभागृह हे आश्चर्यचकित झालं आणि त्याच्यापेक्षा जास्त आश्चर्य ह्याला सिंहाच्या पिल्लूला वाटलं. सिंहाचा पिल्लू म्हणा लागला राजाला की हा कसा न्याय देतो तुम्ही देताय, हा अन्याय आहे माझ्यावरती. तुम्ही असं म्हणू शकता कसा की माझीही बाजू योग्य असताना तुम्ही असं कसं केलं, माझ्यावरती तुम्ही अन्याय का करताय? राजा म्हणतो, बाळा, तुझी न्यायप्रिय बाजू बरोबर आहे, पण तुला हे समजलं नाही की तू वाद कोणाशी घालतोयस. ह्या वाद करण्यामध्ये तुझा किती वेळ गेला, ह्या वाद करण्यामध्ये तुझा मनस्ताप किती झाला, ह्या वाद करण्यामध्ये तुला राग किती आला आणि हा वाद करताना आपण कोणाशी वाद करावा हे तुला समजलं नाही. ह्या सर्वांच्यामुळे तुला मी शिक्षा देतोय. मॉरल ऑफ the story अशी आहे की आपण कुठे ना कुठे, कधी ना कधी, कोणत्याही वेळी कोणाशीही वाद करतो. आपण चर्चा करतो आणि त्या चर्चेचं फलस्वरूप वादामध्ये होतं आणि आपल्याला हे माहीत नसतं की आपण कुठे थांबायचं आणि कुठे बोलावं. ह्याच्यावरती आपल्याला बाबासाहेबांनी खूप सुंदर पद्धतीने एक सुंदर पुस्तक दिलं आहे आपल्याला वाचायला, ते आहे मिलिंद प्रश्न. मिलिंद प्रश्नामध्ये आपल्याला माहिती काय भेटते की जेव्हा मिलिंद राजा नागसेनाशी चर्चा करायला जातो, त्या नागसेन त्यांना पहिला विचारतात की मी ही चर्चा कोणाशी करतोय, एका राजाशी करतोय की विद्वानाशी करतोय किंवा एका मंदबुद्धीशी करतोय. राजाशी मी जर करेल चर्चा तर राजा हा राजा आहे, त्याला जर त्याच्या मनानुसार जर काय झालं नाही तर तो मला शिक्षा देईल किंवा तो राजाप्रमाणे वागेल. मंदबुद्धी असेल तर तो फक्त विवाद करेल, वाद करेल. पण एखादा जर विद्वान असेल तर तो माझी चर्चा करेल आणि त्या चर्चेचं फलस्वरूप काहीतरी चांगलंच निघेल. तर ही आपल्याला सगळ्यांना एक मोठी शिकवण आहे. आपण चर्चा कोणाशी करावी आणि कोणाशी वाद करावे आणि वाद कुठे थांबवावा आणि कुठे सुरू करावा हे आपल्याला माहिती आहे. जर आपण वादच करत राहिलो तर कुठलाही निर्णय आपल्याला घेता येणार नाही. दुसरी गोष्ट, त्या वादातून निर्माण होणारे जे काही वाईट प्रसंग आहे जे आपल्या चित्तावरती कोरण्यात येणार आहे आणि त्या चित्तामध्ये आपल्या कोरल्या गेल्यामुळे आपल्या मनामध्ये त्या व्यक्तीबद्दल नेहमी शत्रुत्व निर्माण होईल एक प्रकारचं, त्याच्याबद्दल वाईट आपल्या मनामध्ये विचार येतील. त्यामुळे वाद करताना किंवा चर्चा करताना चर्चा कशी करावी ही आपल्याला मिलिंद पन्ह ह्या ग्रंथातून भेटते. आणि त्याच ग्रंथाचा जर तुम्ही आम्ही अभ्यास केला तर आयुष्यामध्ये आपण कुठल्याही वादामध्ये न जाता, कुठल्याही वादामध्ये व्यर्थ वेळ न दवडता आपण आपला वेळ हा चांगल्या सदुपयोगी कामासाठी करू, हीच फक्त आशा आपण बाळगतो. आजच्या पुरते इथेच थांबतो. आपल्या सर्वांप्रती पुन्हा एकदा मंगलमैत्री व्यक्त करून इथेच थांबतो, आपली रजा घेतो. नमो बुद्धाय, जय भीम.